धक्कादायक अशी घटना समोर आली आहे. गावातून मुले पळवून नेणाऱ्या साधूंना गावकऱ्यांनी बेदम मारहाण केली आहे. पालघरमध्ये झालेल्या घटनेप्रमाणेच ही घटना घडली आहे. खरोखरच साधू मुले पळवण्यासाठी आले होते का? साधूंना झालेल्या मारहाण प्रकरणात ममता बॅनर्जीवर आरोप करण्यात आले आहेत. नमस्कार, मी अंकिता. घटना सविस्तर पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ही घटना पश्चिम बंगालमधून समोर आली आहे. मकर संक्रांतीनिमित्त गंगासागरला निघालेल्या साधूंना मुलं चोरण्याची टोळी असं समजून गावकऱ्यांनी बेदम मारहाण केली आहे. ममता बॅनर्जींच्या सरकारमध्ये शहाजहान शेख सारख्या दहशतवाद्याला सुरक्षा मिळते आणि साधूंना मारहाण केली जाते. पश्चिम बंगालमध्ये हिंदू असणं हाच गुन्हा आहे, असं मालवीय यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मुलं चोरणारी असण्याच्या संशयावरून तीन साधूंना लोकांनी बेदम मारहाण केल्याची घटना बंगालमध्ये समोर आली आहे. या घटनेमध्ये साधूंना मारहाण करणाऱ्या बारा आरोपींना अटक करण्यात आली आहे. भाजप नेते अमित मालवीय यांनी आपल्या एक्स हँडलवरून या प्रकरणाचा अधिक व्हिडिओ शेअर केला आहे. यासोबतच त्यांनी बंगालमधील ममता सरकारवर टीकाही केली आहे.